आपण वांग्याचं भरीत अशा प्रकारे बनवणार आहे. Jyoti's Kitchen Recipe मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. झणझणीत वांग्याचे भरीत कसे बनवायचे त्याची रेसिपी आपण बघूया. तर त्यासाठी काय साहित्य लागतंय आपण ते बघू. एक मोठे वांगे, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, गरम मसाला, तेल, ठेचून घेतलेला लसूण, मीठ, लाल तिखट, हळद, शेंगदाण्याचा कूट आणि जिरे मोहरी. वांग्याला तेल लावून भाजण्यासाठी गॅसवरती ठेवू. वांग भाजून झालं आहे, आपण गॅस बंद करू. आता आपण त्याला 5 मिनिटं झाकून ठेवू. आता आपण झाकण काढून घेऊ. आपण वांग्याची साल काढून घेऊया. आता देठ कापून घेऊ, वांग्याला कापून घेऊ. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा. 2-3 चमचे तेल, जिरे मोहरी अर्धा चमचा, लसूण, कढीपत्ता, कांदा. कांदा 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचा. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट पावडर, 2 चमचे गरम मसाला, त्यात थोडं पाणी, चवीपुरतं मीठ. त्यात आपण घालू कट केलेले वांग, वरून थोडी कोथिंबीर, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, वरतून परत थोडी कोथिंबीर. गॅस बंद करू. आता तयार झालं आहे आपलं वांग्याचं भरीत, झणझणीत असं भाकरी संगे खायला.